अंगीकारून आबासाहेबांनी राजकारण आणि समाजकारण केलं आणि ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राला एक आदर्श घालून दिला की महिलांची सुतगिरणी, महिलांनी चालवलेली सुतगिरणी या महाराष्ट्रात उभी करून या महाराष्ट्राला आदर्श घालून दिला. बापूंनी सांगितलं होतं भाषणामध्ये की स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या शेतीच्या पाण्यासाठी कष्ट घेतले. तुम्हा सर्वांना मिळून आबासाहेबांनी पाणी परिषदा घेतलेले आहेत. बापूंनी बापूंच्या परीने कष्ट घेतलेलं, पण गोरगरिबांच्या शेताला पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी अहिल्यादेवींनी सुद्धा कष्ट घेतलं. आळंदीपासून वारकरी पंढरपूरला आषाढी वारीला चालत येतो आणि चालत येत असताना त्या रस्त्यावरती ठिकठिकाणी बारवा तुम्हाला दिसतात. त्या बारवा बांधायचं काम या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी 250 275 वर्षापूर्वी केलेलं. या देशातील 5000हून अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केलेला. आज आपल्या महसूल खात्यातल्या कार्यालयामध्ये जो 7-12 मिळतो त्या 7-12च्या जनक सुद्धा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी आहे. आणि पुण्यश्लोक ही पदवी या जगामध्ये फक्त 4 महान व्यक्तींना मिळाली, त्यातले 3 साधू संत होते आणि चौथ्या अहिल्यादेवी होत्या. याचा तुम्हा मला अभिमान असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं उच्चार करत असताना पहिल्यांदा पुण्यश्लोक आणि त्याच्यानंतर राजमाता हा उच्चार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.